तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले दीड. तर मित्रांनो, मला आला होता माझ्या मित्राचा फोन, त्याची pickup बंद पडली आहे मित्रांनो. जाता जाता काहीतरी ब्रेक प्रॉब्लेम झाला आहे, त्याचा ब्रेकडाऊन झाली आहे pickup. आणि मला त्यांनी कॉल केला आणि लगेच मी गाडीला सेल्फ मारला आणि त्याच्याजवळ पोहोचलो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता ही pickup आहे. या पिकअपचा आहे ना मित्रांनो, जे क्लच पॅडल आहे, क्लच पॅडलच आतमध्ये जातोय. वारंवार क्लच दाबून त्यांनी बघितला पण क्लच पॅडल आतमध्ये जात होता मित्रांनो. हे बघा, एक्सलेटर, ब्रेक आणि क्लच. क्लच पॅडल आहे ना, एकदम क्लच ढिला झालेला, पूर्ण ढिला झाला होता क्लच. तुम्ही बघू शकता कसा आहे. तर मित्रांनो, मी त्याला हेल्प करण्यासाठी आलो. त्याच्या गाडीमध्ये पंधरा माणसं, तर ते पंधरा माणसं घेऊन जायचं होतं मढीला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, क्लच पॅडल पूर्ण आतमध्ये रिलीज झाला आहे, पूर्ण आतमध्ये जातोय. काहीतरी ब्रेक, त्याचं काय ब्रेक सिलेंडर का काहीतरी I think problem झाला असावा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर त्याची pickup आत्ताच त्यांनी नवीन घेतली होती. नवीन म्हण सेकंड हँडच आहे, पण नवीन परचेस केली आहे गाडी, फर्स्ट ओनर आहे. तर तुम्ही बघू शकता ही pickup होती. तर मित्रांनो, त्याला म्हटलं तू टेन्शन घेऊ नको, मी आलो, तुझे जे भाडा कॅरी केले तू ते मी घेऊन जातो पुढे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, रात्री साईडला गाडी घेतली त्याने, इंडिकेटर लावले होते आणि गाडीमध्ये माणसं होते, बाया होत्या, बारीक बारीक लेकरं होते, ते जे की मढीला घेऊन जायचे. तर मित्रांनो, त्यांना आपल्या गाडीमध्ये बसवलं ना आपण निघालो मढीच्या दिशेने. तर तुम्ही बघू शकता नगर कल्याण हायवेचं काम सुरू आहे, रस्त्यामध्ये खूप खड्डे आणि वन वन वे कधी फुल असा रस्ता सुरू आहे. तर वारंवार या रस्त्यावर रात्रीचे सुद्धा ॲक्सिडेंट होत आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, गाडी हळू चालवा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, त्याच्यानंतर मी नगर क्रॉस केलं. नगर क्रॉस केल्याच्या नंतर मी लागलो मढीच्या रोडला मित्रांनो. तर पुढं गेल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं भरपूर असं धुकं आलं होतं, कारण की रात्रीचे अडीच झाले होते आणि अडीच वाजता मग आम्ही पोहोचलो एका हॉटेलवरती, दोस्ती हॉटेल आहे. तर तुम्ही बघू शकता रोडच्या कडेलाच थांबलो होतो. तिथं मी एक चहा आणि एक आपलं काय म्हणतात त्याला, एक मित्रांनो हे घेतला, क्रीम रोल घेतला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर पैसे दिले आणि इतकी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती ना मित्रांनो, कारण की गटारी अमावस्या होती. गटारी अमावस्याला सगळे लोक मच्छिंद्रनाथ आणि कानिफनाथ यांच्या दर्शनासाठी जात असतात मित्रांनो. तर आम्ही कानिफनाथाचं दर्शन घेऊन मच्छिंद्रगडावरती गेलो होतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता माझ्याजवळ जे माणसं होते त्यांना सोडलं आणि हे निसर्गात
बघू शकता मी आहे पवना नदीचा ज्या ठिकाणी उगम झालाय ना मित्रांनो, तेच ठिकाणी हे आहे. या ठिकाणी पवना नदीचा उगम झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी कसं जातंय. राजन खळग्या टाईप इथं स्ट्रक्चर बनलेलं आहे आणि खाली एक दरी आहे आणि वरी कानिफनाथांचं मंदिर आहे. कानिफ नाही, मच्छिंद्रनाथांचं आहे ना. तर मित्रांनो वरती आहे ना, इथून जायला रस्ता आहे, मच्छिंद्रनाथांचा गड आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी कसे स्वरूपात आहे.
तर पवना नदीचा उगम याच ठिकाणाहून झालेला आहे असं तिथं बोर्ड लावलेलं आहे मित्रांनो. तर चला पुढं व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या कुंडामध्येच लगे पवना नदीचा उगम झालेला आहे. या नंदीच्या दोन मुखातनं जे येत होतं पाणी तिथून. त्याच्यानंतर आम्ही चढलो जरासा मच्छिंद्रनाथाचा गड. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो वर गेल्याच्या नंतर निसर्गमय दृश्य.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम सरळ पायऱ्या आहेत, पूर्ण दम लागतोय कारण की एकदम स्ट्रेट आहेत, फ्लॅट नाही आहेत. तर वरती गेल्यावर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो.
तर मित्रांनो, वरती पोहोचल्याच्या नंतर ही एक मी क्लिप घेतली होती. तर तुम्ही बघू शकता इथून कसं स्वर्गमय असं वातावरण दिसतंय मित्रांनो. सह्याद्रीचे पर्वतरांगांमध्ये खूप छान सौंदर्य आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता भरपूर अशी पब्लिक होती, खूप गर्दी होती, गटारी अमावस्या होती त्या कारणाने. आणि तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक आहे. आता आम्ही इथून रिटर्न जाणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.